पहाटेच्या प्रहरा, उंबरा बाई अलबेला, जाग आली या गोकुळा, आला रविराज पूर्वेला. दही दूध लोणी भरुनी, माठ घेऊनी जाऊया बाजारी. गवळ्याच्या आम्ही पोरी, जाऊ मथुरे बाजारी. गवळ्याच्या आम्ही पोरी, जाऊ मथुरे बाजारी. भल्या पहाटेच्या प्रहरा, उघडा बाई अलबेला, जाग आली या गोकुळा, आला रविराज पूर्वेला. दही दूध लोणी भरुनी, माठ घेऊनी जाऊया बाजारी. गवळ्याच्या आम्ही पोरी, जाऊ मथुरे बाजारी. गवळ्याच्या आम्ही पोरी, जाऊ मथुरे बाजारी.
गवळच्या आम्ही पोरी, जाऊ मथुरे बाजारी. गवळच्या आम्ही पोरी, जाऊ मथुरे बाजारी.
हिरवा शालूनी पांघरून, धरणी सज्ज झाली. बाजारी जाण्याची ओढ मनी लागली. हिरवा शालू पांघरुनी, धरणी सज्ज झाली. बाजारी जाण्याची ओढ मनी लागली. मावळली रात राणी, कोकिळा गाते गोडवाणी. मावळली रात राणी, कोकिळा गाते गोडवाणी. भल्या पहाटेच्या प्रहरा.
दिवसा सोनियाचा आला, हर्ष झाला गोकुळाला, आई गोरे चरण्याला, गवळी राजा जागा झाला.
आई गुरे चारण्याला गवळी राजा जागा झाला. आई गुरे चारण्याला गवळी राजा जागा झाला.
चला काढूया सयानो दया दुधाच्या धारा, काढून या दूध धारा, तुम्ही माठामध्ये भरा.
काढून या दूध धारा तुम्ही माठामध्ये भरा. काढून या दूध धारा तुम्ही माठामध्ये भरा.
करा तयारी शृंगारणी, जाता व्यापारा साऱ्या जणी. करा तयारी शृंगारणी, जाण्या व्यापारा साऱ्या जणी. दही दूध लोणी भरुनी, माठ घेऊनी जाऊया बाजारी. गवळ्याच्या आम्ही पोरी जाऊ मथुरे बाजारी. गवळ्याच्या आम्ही पोरी जाऊ मथुरे बाजारी.
गवळ्याच्या आम्ही पोरी जाऊ मथुरे बाजारी. गवळ्याच्या आम्ही पोरी जाऊ मथुरे बाजारी.
भल्या पहाटेच्या प्रहरा उघडा बाई अरवेला, जाग आली या गोकुळा, आला रविराज पूर्वेला. दही दूध लोणी भरून माठ घेऊनी जाऊया बाजारी. गवळ्याच्या आम्ही पोरी जाऊ मथुरे बाजारी. गवळ्याच्या आम्ही पोरी जाऊ मथुरे बाजारी.
गवळ्याच्या आम्ही पोरी जाऊ मथुरे बाजारी. गवळ्याच्या आम्ही पोरी जाऊ मथुरे बाजारी. गवळ्याच्या आम्ही पोरी जाऊ मथुरे बाजारी.
गवळ्याच्या आम्ही पोरी जाऊ मथुरे बाजारी.
हॅलो, आताच्या गाण्यासाठी वन्समोर आलाय आमच्या गावातले मेकअप मॅन अनंत रूपा थेराडे पेंटर यांच्याकडून ह्या गाण्यासाठी वन्समोर आलाय. 100 रुपये पारितोषिक आहे गायिकेसाठी.
हिरवा शालू पांघरुणी, धरणी सच्च जाणी, बाजारी जाण्याची ओढ मनी लागली.
जाण्याची ओढ मनी लागली, बाजारी जाण्याची ओढ मनी लागली.
पहाटेचा गारवारा, अंगी देतो शहारा, रानवाटा ओल्या करती नवबिंदूंच्या धारा.
रानवाटा ओल्या करते नवबिंदूच्या धारा, रानवाटा ओल्या करते नवबिंदूच्या धारा.
मावळली ही रात राणी, कोकिळा गाते गोड गाणी. मावळली ही रात राणी, कोकिळा गाते गोड गाणी. दही दूध लोणी भरुनी, वाट घेऊनी जाऊया बाजारी. गवळ्याच्या आम्ही पोरी जाऊ मथुरे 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 बाजारी.
हॅलो हॅलो, निलेश नेमरे, अभय थेराडे आणि ईश्वर गुरे ॲक्टोपॅडसाठी नरेश लोगडे यांसाठी 100 रुपयाच्या पारितोषिकाला आम्ही नमन मंडळ आभारी आहोत.
आपण थाटमाट करून मथुरे बाजारी चाललो खऱ्या, पण जायचं तरी कसं?
अगं राधे, तुला वाट नाही माहिती का ग?
नाही ग.
मला माहितीये, मला माहितीये, पण मी दमले ना ग.
अगं दमलीस तर जायचं कसं? तेवढं मोठं ते घाट आणि ते डोंगर. अगं राधे, मी काय बोलते, आपली जवळचीच मावशी आहे बघ, तिला आवाज दे तू, ती येईल आपल्याला वाट दाखवायला.
ती मावशी नको नको, ती थेरडी आली की नुसती वाचा वाचा आणि कच्चा कच्चा भांडत असते ती.
अगं थेरडी काय बोलतेस? तिला नाही बोलवलं तर कसं जाणार आपण बाजारी? राधे, सांग हिला.
अगं चंद्रा, आपल्याला मावशीला बोलवायचं तर नाही बघ, मग जायचं तरी कसं?
राधे, मावशीलाच बोलव बघ.
अगं इरा, तू हाक मार मावशीला.
मावशी, अगं ए मावशी. नाही हिचा आवाज आला.
तू मारून बघ.
मावशी, अगं ए मावशी.
बरं, मी हाक मारून बघते. मावशी, अगं ए मावशी. मावशी, अगं ए.
मावशी.
ती अशी पण यायची नाही बघ. मी हाक मारू का बरं?
बरं मार.
अगं ए थेरडे, थेरडे, झोपली वाटतंय.
मी आवाज देते. अगे थेरडे, येतेस की झोपलीस बाय आतमध्ये? ये ये लवकर, उशीर होतोय आम्हाला.
अगं थांबा, मीच हाक मारते बघ. मावशी, अगं ए मावशी, मावशी, अगं ए मावशी.
थांबा थांबा ग पोरीनो, येते येते मी बाजाराला, येते येते मी बाजाराला. दूध पाजून निजवते माझ्या चिमुकल्या बाळाला, दूध पाजून निजवते माझ्या चिमुकल्या बाळाला. थांबा थांबा ग पोरीनो, येते मी बाजाराला, येते येते मी बाजाराला. थांबा थांबा ग पोरीनो, येते मी बाजाराला, येते येते मी बाजाराला. दूध पाजून निजवते माझ्या चिमुकल्या बाळाला, दूध पाजून निजवते माझ्या चिमुकल्या बाळाला. थांबा थांबा ग पोरीनो.
येते मी बाजाराला, येते येते मी बाजाराला, थांबा थांबा ग पोरीनो, येते मी बाजाराला, येते येते मी बाजाराला.
पाहते पाहते पोरीने हाक मारली मला, दारुडा नवरा रोज रोज त्रास देतो मला.
देतो मला
झटकत बसतो काम नाही माझ्या नवऱ्याला,
नवऱ्याला
समजावून बाई थकले मी या म्हाताऱ्याला.
म्हाताऱ्याला.
त्याला सांगून घेते मी माझ्या बाळाला भरवायाला त्यांना सांगून येते मी माझ्या बाळाला भरवायाला. थांबा थांबा ग पोरीनो, येते मी बाजाराला, येते येते मी बाजाराला. थांबा थांबा ग पोरीनो, येते मी बाजाराला, येते येते मी बाजाराला. दूध पाजून जाऊ दे माझ्या चिमुकल्या बाळाला, दूध पाजून जाऊ दे माझ्या चिमुकल्या बाळाला.
थांबा ग पोरीनो, येते मी बाजाराला, येते येते मी बाजाराला. थांबा थांबा ग पोरीनो, येते मी बाजाराला, येते येते मी बाजाराला.
बाई बाई, दमले ग दमले. अगं पोरीनो, वाऱ्याला झाला मला. अगं एसी तरी लावा.
मावशी, तुला एसी पाहिजे आता?
अगं नाहीतर काय?
अगं मावशी, दमायला झालं तरी काय?
अगं झालं तरी काय, नाही तर काय? अगं वारदऱ्यात गेले होते.
कशाला?
अगं वारदऱ्यात काजवे काढायला.
अगं मी पारापर्यंत जाऊन शोधत आली बघ, दिसलीच नाही बघ.
अगं अगं येडी, पाराचा रस्ता वेगळा, वारदऱ्याचा रस्ता वेगळा.
अगं मावशी, होतीस तरी कुठे मग?
अगं वारदऱ्यातून काजे काढून पंढरीतून उतरले बघ.
कशाला?
कशाला म्हणजे घरी सूर्याला काजे विकायला. अगं मी काय म्हणते, तुम्हाला बोंबलायला झालं तरी काय?
अगं मावशी, एवढा आवाज पण तू आली नाहीस लवकर, करत तरी होतीस काय?
अगं काजे किती लागलेत माहितीये तुम्हाला, आता काय सांगू. पण तुम्हाला बोंबलायला झालं तरी काय?
अगं मावशी, आम्हाला ना मथुरेच्या बाजारी जायचंय म्हणून तुला आवाज दिला.
आता ही कोण, हिचं नाव तरी काय?
माझं नाव, सासरचं नाव हिरा आणि माहेरचं नाव शुभ्रा.
कोबरा?
अगं मावशी, कोबरा नाही, शुभ्रा.
शुभ्रा काय? अगं तुला काय सांगू, मला का नाही खूपच त्रास देतात बघ. सकाळी उठले तरी पाठीवरती, जेवायला बसले तरी पाठीवरती, इकडे गेले तरी पाठीवरती असतात बघ.
कोण गं मावशी, कोण?
अगं तुम्हाला काय सांगू, आता घरातून निघाले तरी पाठीवरती.
अगं कोण?
अगं माझे के दुसरे कोण?
अगं मग आधी नाही सांगायचं.
अगं आताच सांगणार विचारल्यावरती.
काय ग मावशी, पूर्ण बोलत जा ग.
अगं पण तुम्ही बोलवलं कशाला मला?
अगं मावशी, आम्ही साऱ्या मुली थाटमाट करून बाजारी चाललो होतो म्हणून तुला हाक मारली.
चला तर मग जाऊया आपण. अगं एवढा मथुरेचा घाट चढायचा तू खरा, घेतलंस काय नेसलंस काय सांगितलंच नाही तू.
अगं मावशी, ते काय सांगायलाच पाहिजे का ग?
अगं मला नाही सांगणार तर कोणाला सांगणार?
काय ग मावशी?
अगं सांगा आता पटापटा.
बरं, सांग.
मावशी, मी घेतली घागर आणि घागरीत आहे बघ तूप आणि माझ्या साडीला कॉटनचे सूत.
वा वा, किती छान डायलॉग मारलास ग, दमलीच नाही ना?
नाही.
अगं चहा वगैरे पिणार? अगं घे ग माझा. अगं ये ग, आता दुसरी कोण येते?
मावशी, मी घेतलंय दूध आणि बघ नेसताना सूत.
वा वा, किती छान दिसतेस ग. आता हो मागे, तुला काय सरबत हवाय?
नको ग मावशी.
ये ग चिंटुकले.
मी काय नाही बोलणार आहे.
का ग?
तिचं मौनव्रत आहे.
हा, मौन व्रत आहे काय?
मौनव्रत आहे तिचं. पण तू बोललंस.
बोललीस आता घे, काय घेतलंस ते सांग मला.
मी घेतलंय दही.
दही घेतलंस, वा वा छान. आता हो मागे, ये का तू.
मावशी, मी घेतलंय ताक. दिसते की माझी तुझ्यापेक्षा झाक.
होऊच शकत नाही असं. ए कसं दिसतंय मेरे बबन? बघितलं? माझ्यासारखं कोण होऊ शकणार नाही इथे धोपट आणि. हो मागे आता. एक माझी राधाबाई, लाडकी राधाबाई येते हा.
मावशी, मी विकायला घेतलंय लोणी.
लोणी घेतलंस, वा मस्त मस्त. चला आता बिगी बिगी बाजारात जाऊ.
हॅलो, सुहास गोविंद धोपट यांच्याकडून मावशीसाठी बक्षीस आलं आहे. मावशीने नाव घ्यायचं आहे सुहास.
सुहासराव ऐका हा, छत्रपती शिवरायांच्या डोक्यावर आई भवानी मातेचा आहे हात. छत्रपती शिवरायांच्या डोक्यावर आई भवानी मातेचा आहे हात. सुहासराव आणि माझी बाली साता जन्माची गाठ.
हॅलो, जसे यतीश नथुराम कुळे आणि ऋषभ नथुराम कुळे यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक. तसेच गजानन शिंदे संपूर्ण कार्यक्रमासाठी 500 रुपयाचं, शिंदे बंधू 500 रुपयाचं बक्षीस आलं आहे. नमन मंडळ आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अगं मी काय म्हणते, आता माठातल्या मालाची नावं घेतली, आता तुमच्या मालाची नावं कोण घेणार?
बोल ना मावशी. बर. मालांची म्हणजे?
अगं तुमच्या नवऱ्यांची.
अगं मावशी, असं बोल.
हा, तुमच्या नवऱ्यांची नावं घ्या.
मावशी, तुमचं काय घ्यायलाच पाहिजे का ग?
नाहीतर काय, तुमच्या मालाची नाही घेतलं तर दुसऱ्यांच्या मालाची तरी घ्या.
नको नको, आम्ही आमच्याच मालाची नावं घेतो.
हा, घ्या मग. अगं एक
मुंबईपासून जांभरूणपर्यंत पेरत आले लसूण, मुंबईपासून जांभरूणपर्यंत पेरत आले लसूण, साहिलरावांचं नाव घेते त्यांच्या मुंबईच्या बुलेटवर बसून.
मुंबईच्या बुलेटवर साधी नाही त्याच्याकडे एबीटी आहे.
हॅलो हॅलो, मावशी नाव घ्यायचं आहे. आकाश धोपट,
आकाशराव ऐका, कुठे बसलेत आकाशराव? काश्मीरला गेल्यावर बर्फामुळे वाटली थंडी. काश्मीरला गेल्यावर बर्फामुळे वाटली थंडी. सकाळी उठून बघते तर काय, आकाशरावांची गोठली होती अंडी.
विशाल धोपट यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय मावशीसाठी. मावशीने नाव घ्यायचं.
विशाल धोपट ऐका, कालच मीटिंग झाली, धोपट आली. कालच मीटिंग झाली, धोपट आली. मीटिंगात विषय निघाला, गावकऱ्यांचे चोरीला गेले काजू. गावकऱ्यांचे चोरीला गेले काजू. विशालरावांची पप्पी घ्यायला मी कशाला लाजू?
हॅलो, तसेच अनंत दत्ताराम कुळे यांच्याकडून 100 रुपयाचा पारितोषिक आलाय राधेसाठी. राधेने नाव घ्यायचं आहे. आनंद.
कळत नाही माझं मला स्वप्न आहे की भास, कळत नाही माझं मला स्वप्न आहे की भास. अनंतराव तुमचं नाव घेते आजच्या दिवशी खास.
वा ग वा. सांगा आता तुमच्या मालांची नावं. हे ग.
गहूत गहू 1 किलो गहू. ऐकलंस काय ग मावशी?
हा बोल.
गहूत गहू 1 किलो गहू. माझं लग्न नाही झाले तर नाव कोणाचं घेऊ?
ती मोठी होते नाही, पवनरावांबरोबर लग्न लावून दिलं.
हॅलो, तसेच महादेव गंगाराम धोपट यांच्याकडून मावशीसाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. नाव घ्यायचं, सुंदर नाव घ्यायचं आहे महादेव धोपट यांचं.
लाल लाल मिरची तिचा हिरवा हिरवा देठ, लाल लाल मिरची तिचा हिरवा हिरवा देठ. महादेवराव, तुम्हाला खरंच मावशीची आठवण येत असेल तर वरती रांगोळात येऊन भेट.
गळ्यात घातलं मंगळसूत्र, ही आहे लग्न झाल्याची खूण. ऐकलंस का ग मावशे? गळ्यात घातलं मंगळसूत्र, हे आहे लग्न झाल्याची खूण. महेंद्ररावांचं नाव घेते, मी आहे बागवेंची सून.
वा वा, कुठे आले ते बागवे तुमचे? इकडेच आहेत ना?
हो, इथेच आहे.
कुठे आहेत का जांभरुणात बागवे?
हॅलो, धीरज धोपट, मावशीं नाव घ्यायचं, 100 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. धीरज.
सकाळी खाते मी चहातून बिस्किट आणि खारी. सकाळी खाते मी चहातून बिस्किट आणि खारी. आमच्या ह्यांच्या खारी.